मनपाची अतितत्पर वृक्षतोड वादग्रस्त, पर्यावरणप्रेमींचा चिपको अंदाजात विरोध. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस तयारीत तपोवन परिसरातील तब्बल अठराशे पंचवीस वृक्षतोड करण्याच्या महापालिकेच्या हालचालींमुळे मोठी खळबळ उडाली आहे. अनेक वर्षे जुनी, विशाल, औषधी व दुर्मिळ झाडे तोडण्याच्या तयारीला पर्यावरणप्रेमींनी चिपको आंदोलन करत तीव्र विरोध दर्शवला. महापालिकेच्या सत्तावन्न एकर जागेवर साधुग्राम उभारणीचे काम सुरू असले तरी अद्याप लेआउटही तयार नसताना झालेली घाई प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे. विरोध वाढताच कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी हस्तक्षेप करून एक वृक्षाच्या बदल्यात दहा वृक्ष लागवडीचे आश्वासन दिले. पर्यावरणप्रेमींची मागणी स्पष्ट आहे. अडथळा, धोकादायक वृक्ष तोडा, पण सरसकट हजारोंची कत्तल थांबवा. वृक्ष लागवड, संगोपन यामध्ये पारदर्शकता ठेवा. दरम्यान, उद्यान विभागाच्या अनियमितता, परवानग्या आणि अतितत्पर वृक्षतोडीवरून शंका निर्माण होत असून विभागाच्या कामकाजावर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. MAHARASHTRA NEWS ninety नाईनसाठी पत्रकार दीपक भावसार, नाशिक.